जय महाराष्ट्र. मी रामदास कांबळे, माजी नगरसेवक, सायन प्रतीक्षा नगर. या प्रतीक्षा नगरमध्ये संक्रमण शिबिरातील राहणाऱ्या नागरिकांचे म्हाडाच्या माध्यमातून काही महिन्यापूर्वी बायोमेट्रिक सर्वे करण्यात आले. म्हणजेच जी व्यक्ती राहते त्यांच्या घराचे पेपर आणि फिंगरप्रिंट, त्यानुसार म्हाडा त्यांच्या असलेली यादी ती अपडेट करते आणि ती यादी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून विभागातील नागरिकांना काही पोचली आणि बऱ्याच नागरिकांचे फोन आले की आमचा सर्वे झाला पण ह्या यादीमध्ये नाव नाही आहे. त्यावेळेस त्वरित मी म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता अशी माहिती मिळाली की ही यादी अंतिम नसून ह्याच्यामध्ये अजून अपडेट करणं बाकी आहे. त्यामुळे ज्या ज्या व्यक्ती सर्वेचे झालेत त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव येणार असं त्यांनी मला सांगितले. आणि अजून एक माहिती दिली की अजून एक अंतिम सर्वे येतोय, म्हणजेच ज्या व्यक्ती सर्वेच्या वेळेस बाहेर होत्या, मुंबईच्या बाहेर असतील किंवा काही विविध कारणामुळे बाहेर असतील, त्या व्यक्तीचं पुन्हा एकदा अंतिम सर्वे करण्यात येणार आहे. आणि दुसरी अजून एक माहिती आहे, ज्या व्यक्तीचा सर्वे झाला आहे पण फिंगरप्रिंट झाले नाही आहेत काही कारणामुळे, काही वयस्कर असतील किंवा काही हाताला दुखापत झाली असेल, विविध कारणे असतील, तर अशा व्यक्तींचेही पुन्हा एकदा प्रिंट घेणार, फिंगरप्रिंट नाही आल्या तर फोटो घेतील. अशा दोन गोष्टी आहेत. एकतर प्रत्येक व्यक्तीचे ज्याचा सर्वे झाला त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव हा येणार आहे आणि सोबत ज्याचा सर्वे बाकी आहे त्यांचा अंतिम सर्वे होणार आहे. तो सर्वे जुलैच्या एंडमध्ये किंवा ऑगस्टच्या महिन्यामध्ये होणार आहे असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यामुळे कोणीही घाबरू नये. काही अडी अडचण असेल, काही माहिती अधिकची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला शिवसेना शाखेत संपर्क साधा. त्याचसोबत हा व्हिडिओ विभागातील जास्तीत जास्त नागरिकांना हा पोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी दत्ता केळुसकर. प्रतीक्षा नगरमध्ये सध्या जी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी खळबळ उडाली आहे की प्रतीक्षा नगरमध्ये म्हाडाच्या माध्यमातून बायोमेट्रिक सर्वेची जी लिस्ट जाहीर झाली आहे, त्या लिस्टच्या माध्यमातून अनेकांनी मला फोन केला की माझ्या या ठिकाणी लिस्टमध्ये नाव नाही आहे, परंतु तात्काळ त्याची आम्ही दखल घेत आमदार तमिल सेल्वम, आमदार प्रसाद लाड, आमचे जिल्हाध्यक्ष नीरज उबारे यांना मी ही माहिती दिली आहे आणि म्हाडाच्या माध्यमातून जी लिस्ट जाहीर झाली आहे त्या लिस्टबद्दल ताबडतोब माहिती आपण मिळवावी. अनेकांची नावं या ठिकाणी गहाळ झाली, ती गहाळ का झाली आणि कशासाठी झाली याची तात्काळ माहिती म्हाडाने आम्हाला द्यावी अशी मी मागणी आमदार साहेबांना करायला सांगितली ताबडतोब, किंवा येणाऱ्या अधिवेशनामध्ये सोमवारी किंवा मंगळवारी हा विषय तातडीने आमदारांनी उचलावा आणि उचलून धरावा असंही मी या ठिकाणी आमदार साहेबांना सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही रहिवाशांनी घाबरू नये, बिनधास्त राहावे. आम्ही आपल्या सदैव पाठीशी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.